खेडले शिवारातील लखनापूर कोशिंबे रस्त्यालगत गट क्रमांक 208 मध्ये अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका प्रौढ बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास जवळपास 11च्या दरम्यान अवजड वाहनाने धडक दिल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला असून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू आहे. सकाळी ग्रामस्थांना रस्त्याच्या कडेला मृतावस्थेत बिबट्या आढळताच त्यांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. सूचना मिळताच पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृत बिबट्याला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी वणी येथील वन विभागाच्या विश्रामगृहात आणण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी यांनी नियमानुसार प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर बिबट्याचे दहन वणी वनकुटी परिसरातील जंगल भागात करण्यात आले. या संपूर्ण कार्यवाही दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल पंकज परदेशी, वनरक्षक श्रावण कांबडी, वनरक्षक ज्योती झिरवाळ, वनमजूर भोये तसेच वाहनचालक अप्पा शिरसाट, बापू शिरसाट उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.